नमस्ते मित्रांनो, एस एस के दर्शन एकेडमी आपल्या आवडत्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच आनंदाने आमच्यासोबत शिकण्यासाठी बेल आयकॉनचं बटन जरूर दाबा, तरच आमच्या सगळ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन आपल्याला मिळणार आहेत. चला तर मित्रांनो, आज काहीतरी नवीन शिकूयात. नमस्ते मित्रांनो, एस एस के दर्शन एकेडमी आपल्या आवडत्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघत आहोत सेवन स्टँडर्डचा फोर्थ नंबरचा chapter nutritions in living organism. हा जो चॅप्टर आहे याचा सेकंड पार्ट आपण बघत आहोत. पुढे जाण्यापूर्वी आपल्याला एक विनंती आहे की आपण जर फर्स्ट पार्ट बघितला नसेल तर कृपया फर्स्ट पार्ट बघून घ्या. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली असेल, कृपया ती फॉलो करा. चला तर मित्रांनो, आज सुरू करत आहोत सेकंड पार्ट. तर कालच्या पार्टमध्ये आपण सगळं बघितलं होतं इथपर्यंत, फंगी, सॅप सॅप्रोफायटिक प्लांट्सपर्यंत आपण बघितलं होतं, मृतोपजीवी वनस्पती ज्या असतात त्या. तर आज आपण इथे सुरू करत आहोत. तर यापैकी आता हा पार्ट रिमेनिंग राहिला होता आपला, तो सुरू करूयात आपण. मित्रांनो, या ठिकाणी बघा, food get spoil due to the some fungi. आता आपलं फूड जे असतं मित्रांनो, अन्नपदार्थ असतात ते का बरं खराब होतात, दूषित होतात किंवा नासतो आपण असं म्हणतो, ते का खराब होतात? तर त्याच्यामध्ये फंगी येते, बुरशी येते. बघा, बुरशी लागते कधी कधी, बघा घरी लाडवाला वगैरे अशी बुरशी लागते, त्यामुळे ते अन्नपदार्थ खराब होतात. त्यामुळे आपल्याला काय होतात, वेगवेगळे डिझिजेस होऊ शकतात, इलनेस किंवा आपण आजारी पडू शकतो. पण काही काही ज्या फंगी असतात ना, त्या मेडिकल प्रॉपर्टीज घेऊन असतात, म्हणजे ज्यांच्यामुळे औषधी गुणधर्म असतात त्या औषधांमध्ये वापरल्या जातात. जसं की आता हे बघा, जो ईस्ट माहिती आहे तुम्हाला, तुम्ही जे पाव वगैरे खातात ना, ईस्ट आणि मशरूम हे जे असतात ह्या पण हे फंगीचे, पण हे उपयोगाचे आहेत. बघा, आपण ते खाण्यासाठी वापरतो. मशरूमची भाजी कधी खाल्लेली आहे का तुम्ही? पण ते असं कुठे उगवणार नाही, तर प्रॉपर शेती वगैरे करून जे ऑर्गॅनिक पद्धतीने उगवलेलं असतं ते मशरूम खाण्यात येतं बघा. तर हा जो ईस्ट असतो ना, ही सुद्धा एक बुरशीच आहे. तर ही ईस्ट बघा पावामध्ये टाकली जाते फर्मंट करण्यासाठी. पावा जे जे ब्रेड असतात ना, त्यांचं पीठ असतं ना, ते फर्मंट करण्यासाठी, म्हणजे आपण जसं इडलीचं वगैरे पीठ फर्मंट करतो ना, तसं ते पण पीठ फर्मंट करायचं असतं, असं फुलवण्यासाठी वगैरे, असं खूप मोकळं होण्याचं, आपण स्पॉन्जी स्पॉन्जी होण्यासाठी, तर त्यासाठी ईस्ट वापरलं जातं. For making bread, mushrooms are rich source of iron and vitamins. आता मशरूम जे असतात ना बघा, खूप जास्त ठिकाणी मशरूम खाल्ले जातात, काहींना आवडतं काहींना नाही आवडत. त्याच्यामध्ये काय असतं मोठ्या प्रमाणावर, तर आयरन असतं म्हणजे लोह असतं आणि व्हायटमिन्स असतात म्हणजे जीवनसत्वे असतात. आता बघा या ठिकाणी मित्रांनो, roles of nutri nutrients and effects of their deficiency on plants. आता वनस्पतींमध्ये काही जे न्यूट्रियंट्स असतात म्हणजे पोषक द्रव्य असतात, त्यांची जर डिफिशियन्सी झाली, त्यांची जर डिफिशियन्सी म्हणजे त्यांचा जर अभाव असेल, ते जर नसतील, कमी प्रमाणात असतील तर काय होतं ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. आता बघा कोणते कोणते न्यूट्रियंट्स असतात, जसं की आता नायट्रोजन. फर्स्ट काय आहे नायट्रोजन. तर नायट्रोजन हा काय असतो, याचं काम काय असतं, आता आपण मागेच बघितलं होतं मागच्या पार्टमध्ये. नायट्रोजनचा उपयोग काय असतो, आपण प्रोटीन तयार करण्यासाठी वापरला जातो. या ठिकाणी आपण बघितलं होतं. म्हणजे नायट्रोजन जर नसेल तर काय होणार नाही मग. हे बघा, important components of protein, chlorophyll and chloroplast. त्याचं फंक्शनच काय की काय काय तयार करतं ते? प्रोटीन वगैरे यांच्यामध्ये असतं ते. प्रोटीन असतं, क्लोरोफिल आणि क्लोरोप्लास्ट हे घटक असतात त्याच्यात. ते जर नसेल तर काय होतं मग? ते जर नसेल तर काय होतं? येलोईंग ऑफ the leaves, जे पानं पिवळी पडतात, झाडाची पानं बघा अशी पिवळी पडतात, ते नायट्रोजन नसेल तर पिवळी पडतात. लक्षात आलं ना? किंवा स्टंट ग्रोथ म्हणजे त्यांची वाढच खुंटून जाते. आता बघा दुसरा फॉस्फरस. फॉस्फरस जे असतो ना, तर याचं काम काय असतं? फॉस्फरसचं काम काय असतं? तर तो काय करतो की लाईट एनर्जी घेतो, जी सूर्यप्रकाशाची एनर्जी असते ती घेतो, ती केमिकल एनर्जी म्हणजे म्हणजे रासायनिक एनर्जीमध्ये कन्व्हर्ट करतो. तर त्याची जर डिफिशियन्सी असेल तर काय होतं माहिती का? अर्ली लीफ फॉल म्हणजे खूप लवकर अकालीच पानं गळायला लागतात किंवा लेट फ्लॉवरिंग. जर फॉस्फरस नसेल तर लवकर फूल यायचं तर झाडाला खूप उशिरा फूल यायला लागतं. स्लो ग्रोथ ऑफ रूट्स, तर मुळांची वाढ काय होते? खुंटत जाते, हळूहळू होते खूप. आता तिसरं आहे पोटॅशियम. आता पोटॅशियम जर असेल, पोटॅशियमचं फंक्शन काय असतं? Necessary of metabolic activity. आता मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटी म्हणजे जे आपण अन्न जेवण जेवण घेतल्यानंतर ते आतमध्ये आपला चयापचय होतं, तर ही जी प ॲक्टिव्हिटी असते ही स्लो होऊन जाते हे जर नसेल तर, म्हणजे त्याच्यासाठी खूप उपयोगाचं असतं. मग वीक स्टेम, याच्यामुळे काय होतं? वनस्पतींमध्ये बघतो ना आपण, तर मग वनस्पतींमध्ये काय होतं? स्टेम म्हणजे खोड काय होतं? वीक राहतं, खूप बारीक राहून जातं. विल्टिंग ऑफ लिव्ज म्हणजे पानाचे कोंब असं बघा सुरकुतात, पानं असे सुरकुतून जातात, आपण म्हणतो ना सुकतात, अशी ती अशी कोमेजतात. फेल्युअर टू प्रोड्यूस कार्बोहायड्रेट्स, आणि त्यामुळे काय होतं की कार्बोहायड्रेट्स तयार होत नाही, म्हणजे आपण जे म्हणतो ना कर्बोदके वगैरे याच्यामध्ये काय होत नाही? तयार होत नाही. आता बघा तिसरा, चौथं, पाचवं जे आहे जे मॅंगनेशियम आहे. आता या मॅग्नेशियमचं काय असतं की क्लोरोफिल. आता क्लोरोफिल या पानांमध्ये क्लोरोफिल तयार करायचं काम कोण करतं? पानांमध्ये आता क्लोरोफिल असतं, त्याच्यामध्ये क्लोरोप्लास्टमध्ये क्लोरोफिल नावाचं एक कंटेंट असतं, पण हे क्लोरोफिल तयार करण्याचं काम कोण करतं? ते मँगनीज करत असतं. पण हे मँगनीज जर नसेल तर काय होतं की क्लोरोफिलच तयार होऊ शकत नाही. मग लक्षात आलं का? मग त्यामुळे काय होतं की पाने काय होतात मग हिरवी नाही राहणार, बरोबर ना? क्लोरोफिलमुळे पान हिरवं असतं, मग ते येलो होणार, लक्षात आलं ना? आणि स्लो ग्रोथ होते. कशी ग्रोथ होते? स्लो ग्रोथ होते त्या झाडाची. आता बघा आयरन. आयरन नसेल तर काय होतं? आयरनचं काम काय असतं? Production of chlorophyll. याचंसुद्धा काम काय की क्लोरोफिल तयार करायचं. मग याच्यामुळे पण क्लोरोफिल नसल्यामुळे काय होणार? पानं पिवळी पडणार. बघ बघा आता पुढचं मँगनीज. आता याच्यामध्ये मँगनीजचा उपयोग काय असतो? हार्मोन्स तयार करायचे, जे मेन मेन हार्मोन्स असतात प्लांटमध्ये ते तयार करण्याचं काम हे करत असतं. Production production of main plant hormones. मग retarded growth and spotted leaves. आता पानावर डाग, मँगनीज कमी पडल्यामुळे पानावर काय पडायला लागतात? डाग पडायला लागतात. आणि आता बघा लास्ट आहे झिंक. झिंकमध्ये काय असतं? झिंक पण काय तयार करतं? हार्मोन्स तयार करतं आणि इंटरमिडियंट्स आणि त्या त्याच्यातले घटक तयार करतं. हार्मोन्समध्ये पण बाकीचे घटक असतात ना, ते तयार करण्याचं काम तयार करतं. याच्यामुळे सुद्धा काय होतं डिफिशियन्सीमुळे? येलोईंग ऑफ लिव्स, पिवळी पानं पडतात.
मित्रांनो, आता बघा या ठिकाणी न्यूट्रिशन्स इन ॲनिमल्स, प्राण्यांमधील पोषण कसं होतं. आता बघा, आता प्राण्यांमध्ये म्हणजे आता हे तर झालं वनस्पतींचं, पण प्राण्यांमध्ये कसं असतं मित्रांनो, आपण जे अन्न खातो, आता हे अन्न आपलं डायरेक्ट कशात होतं, याचं बनतं ब्लड बनतं, हे तर आपल्याला माहिती आहे. पण हे ब्लड डायरेक्ट बनतं का? आपण असं अन्न घेतो आणि डायरेक्ट त्याचं ब्लड बनतं का? तर नाही, असं कधीच होत नाही. मी तुम्हाला काल काय शिकवलं की प्राणा प्लांट्समध्ये दोन सिस्टीम नसतात. कोणत्या सिस्टीम नसतात? डायजेशन सिस्टीम नसते आणि एक्सक्रिशन म्हणजे उत्सर्जन संस्था नसते. पण आपल्या मानवामध्ये किंवा इतर प्राण्यांमध्ये ती असते. आपण अन्न घेतल्यानंतर आपलं काय होतं, अन्नाचं डायजेशन होतं आणि त्यानंतर काय होतं, एक्सक्रिशन होतं, उत्सर्जन होतं. ही सिस्टीम आपली सुरू असते. मग हे अन्न घेतल्यानंतर आपलं त्याचं ब्लडमध्ये रूपांतर होण्यासाठी तर त्यासाठी काय होऊ लागतं, ते सोल्युबल फॉर्म्समध्ये अगोदर कन्वर्ट होतं. ते डायरेक्ट ब्लड नाही बनत, ते आधी सोल्युबल फॉर्ममध्ये कन्वर्ट होतं, ते अनेक स्टेप्समधून जातं. Nutrition in animal involves various steps, मग ते वेगवेगळ्या स्टेप्समधून जातं. From the ingestions to egestions. लक्षात आलं ना तुम्हाला या ठिकाणी, म्हणजे जे अन्नग्रहण असतं, इंजेशन्स म्हणजे अन्नग्रहण, food is taken into the body. Digestion म्हणजे जे अन्न घेतल्यानंतर त्याचं काय होतं, सोल्युबल फॉर्ममध्ये ते कन्वर्ट होतं, विद्राव्य घटकामध्ये त्याचं कन्वर्जन होतं. डायजेशन आपण त्याला पचन म्हणतो. ॲब्झॉर्प्शन, ॲब्झॉर्प्शन म्हणजे अन्न पच, हे हे जे सोल्युबल फॉर्ममध्ये जे बॉडीमध्ये अन्न गेलेलं आहे आपलं, ते सोल्युबल फॉर्ममधलं जे फूड आहे ते ब्लडमध्ये काय केलं जातं, डायजेशन सिस्टीमने ब्लडमध्ये ते असं ॲब्झॉर्ब केलं जातं. त्यातले जे सोल्युबल फॉर्म आहेत ना ते घटक, ते ब्लडमध्ये घेतले जातात. ॲसिमिलेशन, ॲसिमिलेशन म्हणजे सात्मीकरण, मी तुम्हाला म्हटलं ना. मग काय केलं जातं की हे जे ॲब्झॉर्ब केलेलं आहे, आता मी तुम्हाला सांगते, ॲपल जर तुम्ही खाल्लं तर ॲपल डायरेक्ट पोटामध्ये गेल्यानंतर ॲपल राहतं का? नाही, ॲपल पोटामध्ये गेल्यानंतर ते इतकं सोल्युबल फॉर्ममध्ये मिक्स होऊन ते रक्तामध्ये शोषलं जातं. त्याचा जो चौथा चौथा असतो तो बाहेर पडतो उत्सर्जन संस्थेतून आपल्याला मला वाटे. पण जे शोषलं जातं, जे काही लिक्विड असतं ते शोषलं जातं आणि ते कुठे जातं मग शेवटी सेलमध्ये जातं, सेलमध्ये जातं, टिश्यूजमध्ये जातं. कशासाठी? तर त्यापासून एनर्जी तयार केली जाते. याला काय म्हटलं जातं, ॲसिमिलेशन. आणि इजेशन्स म्हणजे काय असतं, यालाच काय म्हणतात, उत्सर्जन म्हणतात. काय म्हणतात, एक्सक्रिजन सिस्टीम म्हणतात. तर रिमूव्हल ऑफ वेस्ट प्रोडक्ट, तर काय होतं, रिमूव्हल होतात वेस्ट प्रोडक्ट, काय होतं, बाहेर पडतं. कळलं ना, जे न पचलेलं अन्न असतं, अनडायजेस्ट झालेलं अन्न असतं, ते काय होतं, बाहेर पडतं. यालाच काय म्हणतात, एक्सक्रिशन सिस्टीम पण म्हणतात. बघा मित्रांनो, ते या ठिकाणी जो असतो ना हॉलोझोईक न्यूट्रिशन्स, याला समभक्षी पोषण असं म्हणतात. म्हणजे हे कसं असतं माहिती आहे का मित्रांनो, आता बघा या ठिकाणी अमिबा असतो. अमिबा माहिती आहे का तुम्हाला? अमिबा नावाचा हा जो प्राणी असतो हा एक पेशी असतो, म्हणजे युनिसेल्युलर असतो, त्याच्यामध्ये एकच पेशी असते. तर याला काही असं हात पाय तोंड असं काही वेगळं नसतं. तो असा जो असतो तो कसाही मोल्ड होतो, त्याचा आकार कसाही घेत होतो. पण त्याचं अन्न तो कसा घेत असतो माहिती का? तर त्याचं अन्न घ्यायला त्याला काही असं स्पेशि स्पेसिफिक तोंड नसतं आपल्यासारखे की तोंडातूनच घेतो. आता डास बघा, डासाला अशी काय असते, पुढे टोक असं नळी असते बघा, तो आपल्या बॉडीमध्ये ती घालतो इंजेक्शन सारखं आणि मग त्यातून आपलं रक्त ओढतो. किंवा फुलपाखराला काय असते, पाईप असतं थोडासा पुढे, त्याच्यातून तो रस ओढतो त्या फुलामधला. असं प्रत्येकाचं वेगळं असतं. आपल्याला तोंड असतं, म्हणजे याला काय असतं अमिबाला माहिती का? अमिबाला असं तोंड वगैरे काय नसतं. हा काय करतो, असा अन्न जर असेल ना तर आपल्या शरीराचा असा कोणता अवयवाने त्याला काय करतो, हे हे पाय असतात, छद्मपाद याला म्हणतात. तर यांनी काय करतो, ह्या पायांनी त्याला काय करतो, सराउंड करतो त्या पार्टिकलला आणि ते आतमध्ये घेतो आणि सेलमध्ये घेतो. डायरेक्टली सेलनी काय करतो, सेल म्हणजे जी पेशी असते ना ते पेशीने ते अन्न ग्रहण करून घेतो आणि नंतर काय करतो, after that digest the food with the help of different आणि वेगवेगळे एन्झाईम सोडतो आतमध्ये, वेगवेगळे विकर सोडतो आणि ते फूड काय करतो तो डायजेस्ट करतो. आणि अनडायजेस्टेड फूड जे अनडायजेस्टेड असतो ना ते left behind as the amoeba moves further with the help of the pseudopodia. त्याला सुडोपोडिया म्हणतात. हे जे छद्मपाद असतात ना असे वेगवेगळे बघा, याला असे वेगवेगळे पाय, असे वाकडे तिकडे पाय आहेत बघा, हे पाय नाही म्हणतात आपण त्याला, पण त्याचाच आकार असतो तो, असा वेगळा वेगळा शेप घेतो तो असा. तर हे पाय छ सुडोपोड छद्मपाद म्हणतात याला हे. तर याने काय करतो मग तो काय करतो, ते अन्न सोडतो तसंच बाहेर सोडतो आणि त्या पायाने पुढे पुढे सरकत तो जातो. In uni unicellular animals like amoeba, euglena. आता हे सगळे युनिसेल्युलर आहेत बरं का. अमिबा झाले, युग्लिना झाले, पॅरामेशियम झाले, या म्हणजे हे जे असतात ना याच्यासारखे जे प्राणी असतात ना, all steps nutritions occur within their unicellular body. तर हे त्यांच्या सगळ्या ज्या असतात ना न्यूट्रिशनच्या गरजा पूर्ण करायच्या असतात ना त्यांना पोषणासंबंधीच्या, तर ह्या सगळ्या त्यांच्या प्रोसेस असतात त्या कशाने होतात, तर ह्या पेशीमध्ये होत असतात. हे लक्षात घ्या, कशात होत असतात, सेलमध्ये होत असतं त्यांचं सगळं काही. खाण्यापिण्याची जी प्रोसेस असते सगळी कशा होते, सेलमध्ये. आपण तोंडावाटे घेतो, पण आपण कशावाटे घेतो, तोंडावाटे, तोंडातून घेतो ना आपण. Insects have mouth part, आपल्याला माउथ पार्ट असतो. Ingestions of foods, for example insects like the cockroach and grasshopper which nibble have a jaw like mouth part. आता यांना बघा असा आपण म्हणतो ना ग्रास हॉपर, नाकतोडा किंवा झुरळ असतं, यांना असा जबडा असतो असतो ना, बघितलं ना आपण, तो जबडा असतो, त्याने ते घेतात अन्न. बटरफ्लाय काय करतं, सक करतं food with the tube like proboscis proboscis. तर अशी ट्यूब असते फुलपाखराला काय असते, अशी एक ट्यूब असते, नळी असते, त्या नळीने तो ते सोक करतो त्या फुलातून. आणि mosquitoes are and bedbugs use the needle like. आता मॉस्किटोजला आपल्याला माहिती आहे सुईसारखं असतं, एकदम इंजेक्शनसारखं, आपल्या बॉडीमध्ये तो डायरेक्ट इन्सर्ट करतो, असं एकदम पेनेट्रेट करतो खोलपर्यंत, ते रक्त ओढून घेतो, बरोबर ना, लक्षात आलं. अशा पद्धतीने प्रत्येकजण काय करत असतो, स्वतःचं पोषण करत असतो, न्यूट्रिशन्स मिळवत असतो. आता बघा, according to the type of foods animals can classified. आता ॲनिमल हे क्लासिफाईड कशावरून होतात बघा, क्लासिफाईड कशावरून होतात, आपण जे अन्न खातो त्यावरूनच होतात ना. आपण अन्न खातो त्यावरून ओळखतो ना की कोण हर्बिवरस आहे, कोण कार्निवरस आहे, बरोबर ना. आपण आता गाईकडे बघितलं तर गाय आपण कशी ओळखणार, गाय आपण काय म्हणतो, हर्बिवरस आहे का, तर गाय काय खात असते, बरोबर ना, गवत खाते, म्हणजे असं गवत खाते, तो ग्रीन चारा खाते, लक्षात आलं ना. Herbivores use plants directly as their food. म्हणजे हर्बिवरस काय करतात, जे शाकाहारी असतात ते काय करतात, प्लांट्स यूज करतात त्यांच्या जेवणामध्ये, अन्न घेण्यामध्ये, अन्न म्हणून, किंवा फळ, बघा ग्रॅनिव्हरस सीड्स इटर म्हणजे जसे बिया खातात किंवा किंवा फ्रोगिवरस म्हणजे फ्रूट वगैरे खातात. हे सगळे कशामध्ये येतात, फ्रूट खाणारे पण, किंवा ग्रेझिंग ॲनिमल्स ग्रॅनिव्हरस म्हणजे हिरवा चारा खाणारे पण किंवा बिया खाणारे पण, हे सगळे हर्बिव्हरसमध्ये येतात. आता कार्निव्हरस म्हणजे काय असतात का जे ॲनिमल काय करतात की त्यांचं अन्न मिळवण्यासाठी depends on other animal for their food, त्यांच्या फूड मिळवण्यासाठी ते दुसऱ्या प्राण्यांवर काय असतात, डिपेंड असतात. त्यांना काय म्हणतात? कॉर्निव्हरस म्हणतात. म्हणजे आता कोणते कोणते असतात, जसं की मला सांगा लायन. लायन हा कधी असा हिरवा चारा खातो का? नाही. लायन काय खाणार? लायन हा नेहमी शेळीला, छोट्या छोट्या ॲनिमल्सला खातो. म्हणजे तो त्याचं अन्न मिळवण्यासाठी दुसऱ्या ॲनिमलवर काय असतो, डिपेंड असतो, बरोबर ना? मग ते काय झाले? कॉर्निव्हरस झाले. Example, animals that feed herbivorous, म्हणजे जे फीड हर्बिव्हरसला खातात, जे शाकाहारी प्राणी असतात, जे प्लांट्स वगैरे खातात, त्यांना जे खातात ते झाले कोणते? कॉर्निव्हरस झाले. Animals that feed on insects, insectivorous. आता जे कीटकांना वगैरे खातात ना, त्यांना इन्सेक्टिव्हरस असं म्हणतात. कीटकांना पण काही खातात, काही प्रिडेटर. आता जे हर्बिव्हरसला खातात, शाकाहारी प्राणी असतात त्यांना खातात, त्यांना काय म्हणतात? प्रिडे प्रिडेटर्स. आणि जे इन्सेक्टला वगैरे खातात त्यांना काय म्हणतात? इन्सेक्टिव्हरस, कीटक कीटक खाणारे जे असतात ते. आता बघा, आता ओमनिव्हरस. ओमनिव्हरस म्हणजे मिक्स, जे हे पण खातात आणि ते पण खातात. आता मांजर बघितली का तुम्ही आपली? मांजर काय खाते? मांजर चपाती पण खाते, दूध पण खाते आणि हे पण खाते. तुम्ही तिला नॉनव्हेज टाका, नॉनव्हेज पण खाते, सगळं खाते ती. लक्षात आलं ना तुम्हाला? काही प्राणी बघा आता दोन्हींवर पण डिपेंड असतात. तर वानर, वानर काय करतो किंवा मानव, आपण पण घ्या ना, आपण काय खातो? आपण हिरव्या भाज्या पण खातो, नॉनव्हेज पण खातो. म्हणजे आपण काय आहे? ओमनिव्हरस आहे. मंकी, चिंपांझी, ह्युमन हे सगळे आले त्याच्यामध्ये. Some of the organism around the perform the functions of cleaning and carnivorous environment by the every act of feeding themselves. They are called the scavengers and decomposer. आता ते काय म्हणतात की आपल्या अवतीभोवती जे काही सजीव असतात तर ते खा जेवणासोबत म्हणजे अन्न तर ग्रहण करतात, अन्नग्रहण हे त्यांचं काम असतं, पण ते काय करतात की एन्व्हायरमेंटची क्लिनिंग करतात. लक्षात आलं ना? आपल्या एन्व्हायरमेंटचं क्लिनिंग करतात आणि कन्झर्व करतात, म्हणजे संवर्धन करतात. त्यांनी जर क्लीनच नाही केलं, आता हे बघा पशु पक्षी वगैरे असतात, यांनी आपण टाकलेलं अन्न, हे सडलेलं अन्न असतं, यांनी हे जर खाल्लं नाही तर आपल्या एन्व्हायरमेंटची स्वच्छता होईल का? नाही, असंच सडून जाईल आणि वास येईल त्याचा, आजारी पडतील. पण हे काय करतात, इनडायरेक्टली त्यांचं अन्न घेतात, अन्नाच्या निमित्ताने ही सृष्टी काय करतात, स्वच्छ करायचं काम करतात. त्यांनाच काय म्हटलं जातं, स्कॅव्हेंजर्स किंवा डिकम्पोजर. त्यांना विघटक किंवा स्वच्छताकर्मी असं म्हटलं जातं. समजलं? आता scavenger obtain their food from dead bodies. आता हे जे असतात डेड बॉडीज, आता डेड बॉडी पडल्या कुणाच्या, कुत्रे मांजरं वगैरे जे मरतात त्यांना काय आपण पुरतो का किंवा जाळतो का? नाही. मग त्या डेड बॉडीज कितीतरी दिवस पडून हवेच्या संपर्कात येऊन त्याच्यातून वास यायला लागतो, पण त्यांना खाण्याचं काम कोण करतं? हे जे पक्षी वगैरे असतात, जसे की कावळे असतात, गिधाडं असतात, तरस असतात, बरोबर ना, हे वल्चर्स वगैरे असतात, गिधाडं वगैरे, त्यानंतर हे काय करतात, त्यांना खातात. यांनी जर खाल्लं, हे त्यांचं अन्न म्हणून झालं, पण यांनी जर खाल्लं नाही तर काय होईल मला सांगा बरं? सगळीकडे खराब होईल. म्हणजे एक प्रकार हे काय करतात, स्वच्छताचं काम करतात, यांना स्कॅव्हेंजर्स म्हणतात. आणि डिकम्पोजर, डिकम्पोजरमध्ये सगळे मायक्रोब्स येतात बघा, सूक्ष्मजीव, which obtain their food by decomposing the dead bodies. आता हे काय करतात, तर डेड बॉडी डिकम्पोज करतात, म्हणजे विघटन करतात आणि पूर्णपणे विघटन करतात. आता बघा, एखादा सापळा आहे, म्हणजे एखादा कोणत्याही सजीव आहे आणि तो मेला आणि तो पुरला, तर ते वरचं वरचं हे सगळे खातात, म्हणजे छोटे छोटे बोन्स वगैरे हे सगळं राहतात. तर यांना डिकम्पोज करण्याचं काम कोण करते? सूक्ष्मजीव करतात आणि पूर्ण त्याची माती करून टाकतात. नाहीतर असं जमीन उकरल्यानंतर तर आपल्याला खूप काही सापडलं असतं, पण कालांतराने काय होतं, त्याची माती होते. तर हे करण्याचं काम कोण करतं, विघटन करण्याचं काम तर हे मायक्रोब्स करत असतात. इनडायरेक्टली हे काय करत असतात, सृष्टीला मदत करत असतात. समजले या ठिकाणी? आता बघ या ठिकाणी सॅप्रोझोइक न्यूट्रिशन्स म्हणजे मृतोपजीवी पोषण कसं असतं. आता बघा तुम्ही, खूपसे असे इन्सेक्ट्स असतात, युनिसेल्युलर ॲनिमल्स असतात, एकपेशी ॲनिमल्स असतात, का जे त्यांचं न्यूट्रिशन्स कसं करतात, तर ते काय करतात, असं डेड बॉडीज असतात ना अदर ॲनिमलच्या, म्हणजे मेलेल्या बाकीच्या ॲनिमलच्या ज्या बॉडीज असतात ना त्या एन्व्हायरमेंटमध्ये, तर त्यांच्यापासून न्यूट्रिशन्स मिळवतात. म्हणजे हे मेलेल्या याच्यावरून त्याला सॅप्रोझोनिक न्यूट्रिशन्स म्हणतात. For example house flies and spider, जे कोळी असतात किंवा मुंग्या असतात, हे काय करतात, जे मेलेले बघा तुम्ही बऱ्याचदा बघितलेलं असेल बघा, मुंग्या असतात बघा, मुंग्या, एखादा किडा मेला, लाईटचा किडा वगैरे, तर मुंग्या बघा सगळ्या लाईन करतात, त्या किड्याला उचलून घेऊन जात असतात. मग मेलेल्या याच्यावर ते जगतात, त्यांना सॅप्रोझोनिक न्यूट्रिशन्स म्हणतात. तसं त्यांचं न्यूट्रिशन्स होतं, तसं त्यांचं अन्न पोषण होतं. आता पॅरासायटिक न्यूट्रिशन्स, पॅरासायटिक न्यूट्रिशन्स म्हणजे आता बघा तुम्ही, तुम्हाला माहीत असेल, तुम्ही कुत्रा असतो घरातला, म्हैस असते, गाय असते, हे कसे जगतात किंवा हे प्राणी त्यांचं अन्न कुठून मिळवत असतात, किंवा पोटामध्ये आपल्या जंत असतात बघा, पोटामध्ये जंत असल्यानंतर ते त्यांचं अन्न कसं मिळवतात. दोन पद्धतीचे असतात, एक लक्षात ठेवा, एक असतो ॲक्टोपॅरासायटिक न्यूट्रिशन्स आणि दुसरा असतो एंडोपॅरासायटिक न्यूट्रिशन. तर ॲक्टोपॅरासायटिक न्यूट्रिशन्स म्हणजे काय असतं, बाह्य परजीवी पोषण असतं. म्हणजे काही प्राणी काय करतात की त्यांचं अन्न मिळवण्यासाठी दुसऱ्या ॲनिमलवर डिपेंड असतात, दुसऱ्या ॲनिमलवर काय असतात, डिपेंड असतात, ते त्यांच्याकडून अन्न प्राप्त करतात. लक्षात आलं का? किंवा त्यांनाच काय म्हटलं जातं, एंडोपॅरासायटिक न्यूट्रिशन्स असं म्हणतात. आता काही प्राणी बघा, जसं की आता हे लिखा, गोचीड, हे माहिती आहे ना तुम्हाला, उवा, लिखा, गोचीड हे आपल्या बॉडीवर राहतात बघा, केसांमध्ये राहतात आणि आपलं रक्त किंवा आपलं हे ओढून घेतात, शोषून घेतात, आणि यालाच काय म्हटलं जातं, अँडो ॲक्टोपॅरासायटिक न्यूट्रिशन्स म्हटलं जातं. पण एंडोपॅरासायटिक न्यूट्रिशन्स म्हणजे काय असतं की आता बॉडीमध्ये आपल्या पोटामध्ये पण हे राहतात बघा, टेपवर्म, राऊंड वर्म, हे गोलकृमी, पट्टीकृमी असे असतात, असे जंत राहत असतात. तर हे जंत आपल्या बॉडीमध्ये राहून काय करतात, आपल्या आतमध्ये जे आहे ना अन्न वगैरे त्याचं शोषण करतात, तर त्याला काय म्हटलं जातं, एंडोपॅरासायटिक न्यूट्रिशन्स. समजले या ठिकाणी? या ठिकाणी आपला चॅप्टर कंप्लीट झालेला आहे.
आशा करते की आपल्याला व्यवस्थित समजलेलं असेल. पुन्हा भेटू आपण नेक्स्ट पार्टमध्ये न्यू चॅप्टरसोबत. चॅनल आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपले इतरही चॅनल आहे, त्यांची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, कृपया ती फॉलो करा. आपल्याला जर English Grammar शिकण्याची इच्छा असेल तर त्याची मी लिंक खाली दिलेली आहे, English Grammar link नावाने. मराठीतून सगळं घेतलेलं आहे. आपण कोणत्याही एक्झाम देण्यासाठी पोलीसच्या, बँकेच्या, M P S C, U P S सीच्या वगैरे आपण या इंग्लिशचा वापर करू शकता, कारण खूप डिटेलमध्ये मराठीतून घेतलेला आहे मी. तेव्हा आपण पुन्हा भेटू नवीन चॅप्टरसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, सुखी राहा, आनंदी राहा. धन्यवाद.